नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षराला सावध करण्यासाठी चारुहास मंदिरात निघतो आणि आजी अक्षराच्या घरी जाते आणि भुवनेश्वरी मात्र फुल कॉन्फिडन्समध्ये असते की आई सुनबाईला घरी घेऊन येणार म्हणजे येणार. ती आता आवाज देते, धनाजी, शांता. धनाजी आणि शांता पळत येतात आणि म्हणतात, काय थोरले मालक? भुवनेश्वरी म्हणते, चला पटापट घराची सजावट करा, सुनबाई घरला येत आहेत. धनाजी स्माईल करत म्हणतो, होय. आता घरामध्ये जे तयारी चालू असते. दुर्गी येते आणि सगळीकडे बघते, कारण दरवेळेस घराची सजावट तिच्याकडे असते, पण आता मात्र भुवनेश्वरी जातीने सजावट करून घेते. याचं दुर्गीला खूप फील होतं. ती मनात म्हणते, ताईने मला काहीच का नाही सांगितलं? आणि म्हणते, ताई हे काय चाललं समद? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईच्या स्वागताची तयारी चालू आहे. दुर्गी विचारते, म्हणजे पक्कं झालं आहे का? भुवनेश्वरी रागात विचारते, काय पक्कं झालं? ती म्हणते, अगं म्हणजे सुनबाई घरला परत येणार हे पक्कं झालं आहे का? भुवनेश्वरी म्हणते, ते काय आमासनी ठाव नाही, पण आम्हाला खात्री आहे आई सुनबाईला नक्की परत घरला घेऊन येणार. आम्हाला जे पाहिजे ना तेच होणार, सुनबाई घरला येणार. तुम्हाला काय वाटतं, अक्षराने आजीसोबत यायला हवं की भुवनेश्वरीचा माज उतरायला हवा? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.